माईक चालू करा. तुम्ही दाबलं ना.
दाबलेलं आहे. आता आणखीन काय काय दाबायचं ते एकदाच सांगा आम्हाला. आता आमचा गळाच जर दाबण्याचा प्रयत्न होत असेल तर आम्ही काय करायचं ते सांगा.
असं एकत्रित केलं होतं ना.
सभापती महोदय, या महाराष्ट्रामध्ये या संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती जेव्हा झाली तेव्हा 106 हुतात्म्यांनी आपलं बलिदान दिलंय, हौतात्म्य पत्करलंय.
ओके. आपल्याला वाचण्यासाठी अबस्ट्रॅक्ट करायचा वरती वाचन सगळं एकत्रित लिहायचं, दोन्ही फाईल सगळं ठेवून ते ठेव.
आणि 1960 सालापासून या भारताच्या प्रांतांची भाषावारी रचना जी झाली त्याच्यामध्ये गेली हजारो वर्ष जी भाषा या छत्रपतींच्या कसा होतो तो सांगतोय,
नाही नाही भाई बोलले ना, पण सन्मान्य सदस्य बोलले ना.
289 कसा होतो ते सांगतोय, गरज काय पडली ते सांगतोय. शेवटी शेवटी तुम्हाला निर्णय घ्यायचाच आहे, परंतु 289 तुम्ही आता जे मगाशी आपण म्हणालात आम्ही फेटाळलाय, परंतु तो का होतो, त्याच्या काय निकड आहे, तो काय विषय आहे हे सांगण्याचा आम्ही प्रयत्न नाही का करायचा?
नाही, प्रयत्न करायचा.
आम्हाला 2 मिनिटं द्या, फक्त 2 मिनिटं द्या. आणि म्हणून या हजारो वर्ष बोली आमची होती ती भाषा झाली आणि त्या भाषेवर प्रांताची शिक्कामोर्तब झालं आणि महाराष्ट्राची भाषा ही मराठी असल्याचं सरकार दप्तरी जेव्हा आलं, एवढंच नव्हे तर आम्ही अभिनंदन केलं, केंद्र सरकारने त्याला आज त्या भाषेला एक दर्जा दिला आणि अभिजात दर्जा देत असताना शिक्कामोर्तब केलं की एवढे वर्षापासून, हजारो वर्षापासून चालत आलेली भाषा ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राची, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राची भाषा मराठी आहे.
थोडक्यात थोडक्यात
आणि त्या भाषेच्या बाबतीमध्ये RSSचा एक मोठे नेते, कोणी छोट्या छोट्या एखाद्या यांनी बोलला असता तरी सुद्धा आम्ही त्याच्या अंगावर गेलो असतो.
थोडक्यात थोडक्यात बऱ्यापैकी डेव्हलप केलंय आपण, जरा सांगा ना
bhaiyyaji joshi हे असं कसं म्हणू शकतात मुंबईमध्ये येऊन? घाटकोपरची भाषा गुजराती, गिरगावची भाषा मराठी, कोण ठरवणार आहे? कोण bhaiyyaji joshi, कोण हे ठरवणार आहे? आणि त्यामुळे या बाबतीमध्ये आम्ही, तुम्ही त्याच्यानंतर बोला.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सरकारची भूमिका या बाबतीमध्ये अतिशय स्पष्ट आहे. अभिजात भाषा दर्जा देण्यासंदर्भात सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जो पुढाकार घेतला, दोन्ही सभागृहांनी अध्यक्ष महोदय एक मताने ठराव केला होता. अध्यक्ष महोदय, सभापती महोदय, आपल्या देशाचे माननीय प्रधानमंत्री महोदय यांचं आपण अभिनंदन केलंय की मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याचा निर्णय झाला. अध्यक्ष महोदय, आता या विषयासंदर्भात सभागृहाच्या बाहेर कोणी वक्तव्य करत असेल ते सभागृहाचे सभासद नाही अध्यक्ष महोदय, त्याचा संदर्भ देऊन अध्यक्ष महोदय एखाद्या संघटनेबद्दल या ठिकाणी चर्चा उपस्थित करून अध्यक्ष महोदय हा प्रश्न राजकीय हेतूने मांडण्याचा प्रयत्न होता. अध्यक्ष महोदय, ही परवानगी आपण नाकारलेली आहे. सभागृहामध्ये अशा प्रकारच्या मराठी भाषेसंदर्भामध्ये फक्त त्याचा मुद्दा उपस्थित करून त्याला राजकीय भांडवल करण्याचा अध्यक्ष महोदय प्रयत्न करतायत. खालच्या सभागृहामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी अशी स्पष्ट भाषेमध्ये सांगितलंय, या राज्याची भाषा मराठी आहे, या ठिकाणी सगळ्यांना मराठी बोलावं लागेल, सर्व मराठी भाषेतच सगळा आपण कारभार करतोय. त्यामुळे सरकारची भूमिका माननीय मुख्यमंत्र्यांनी सभागृहात स्पष्ट केल्यानंतर विनाकारण या प्रश्नाचं भांडवल राजकारण करण्याचा प्रयत्न होता. अध्यक्ष महोदय, ही परवानगी नाकारावी. अध्यक्ष सभापती महोदय, आपण कामकाज सुरू करावं अशी आमची विनंती. अध्यक्ष महोदय, सभापती महोदय, आपण कामकाज सुरू करा. या फक्त यांना राजकारण करायचं आहे, या प्रश्नाचं राजकारण भांडवल करायचं.
मी आपल्याला मला असं वाटतं की आपण पुढे जाऊया.
अध्यक्ष महोदय, मराठी भाषेचा यांचा कळवळा सगळ्यांना माहिती आहे. अध्यक्ष सभापती महोदय, आता कोणते प्रश्न उरले नाही म्हणून कोणत्या तरी नवीन प्रश्न निर्माण करायचे आणि त्याचं भांडवल करायचं. अध्यक्ष सभापती महोदय, मराठी भाषेचा दर्जा जो कायम आहे ती राज्यभाषा अध्यक्ष महोदय, त्याचा आमच्या मनामध्ये अभिमान आहे.
बसा मंत्री महोदय, बसा. मला वाटतं की मराठी भाषेबद्दल केलेले भिन्न वक्तव्य या संदर्भामध्ये जी आपण 289 आणलेली आहे त्या संदर्भामध्ये वरिष्ठ सदस्य आपण anil parab साहेब आपण मत मांडलेलं आहे, भाई जगताप यांनी आपलंही मत मांडलेलं आहे आणि तो कसा 289 होतो त्या संदर्भामध्ये मी माझ्या दालनामध्ये हा प्रस्ताव अमान्य करण्यात आलेला आहे, हा फेटाळण्यात आलेला आहे आणि म्हणून आपण आता कामकाजाच्या संदर्भात पुढे जाऊया.
तर सन्मान.
बावनकुळे साहेबांना काय म्हणायचंय? नाही नाही, त्यांचं काय म्हणणं आहे ते, काय म्हणणं आहे ते ऐकूया. नाही नाही, चर्चा नाहीच आहे, चर्चा नाहीच आहे. त्यांनी हात वर केला म्हणून त्यांना काय बोलायचंय त्या संदर्भामध्ये परवानगी दिलेली आहे.
सभापती महोदय, सभापती महोदय,
नाही नाही, त्यांना
अरे सभापती महोदय.
कामकाज 10 मिनिटांसाठी तहकूब करीत आहे.